माननीय दिवाणी कोर्टाच्या एखाद्या अंतरिम आदेशाच्या विरुद्ध रिव्हिजन दाखल करता येते का आणि रिव्हिजन दाखल करण्याची तरतूद कोठे आहे हे आपण पाहणार आहोत. दिवाणी प्रक्रिया संहिता कलम एकशे पंधरा प्रमाणे वरिष्ठ न्यायालयामध्ये रिव्हिजन दाखल करता येते आणि ते रिव्हिजन दाखल करण्याची मुदत ही नव्वद दिवसांची आहे. ज्या तारखेला माननीय प्रथम कोर्टाने किंवा माननीय द्वितीय कोर्टाने जी आदेश केलेला असतो त्या आदेशाच्या विरुद्ध ज्या वरिष्ठ कोर्टाकडे रिव्हिजन दाखल करावायचे असते तर त्या आदेशाच्या तारखेपासून नव्वद दिवसाच्या आत रिव्हिजन करता येते. रिव्हिजनमध्ये सुद्धा ज्या न्यायालयाचा आदेश चॅलेंज केला गेला आहे त्या न्यायालयाच्या आदेशामध्ये कशा त्रुटी आहेत, कोणत्या कायद्याचा बार आहे किंवा आपले जे म्हणणे आहे ते मांडून अशा प्रकारचे रिव्हिजन दाखल करता येते. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. एखाद्या दिवाणी न्यायालयाने एखादा प्राथमिक हुकुमनामा केलेला असेल आणि त्या प्राथमिक हुकुमनाम्याच्या आधारे अंतिम हुकुमनामा व्हावा, त्या हुकुमनाम्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी आपल्याला दरखास्त अर्ज म्हणजेच एक्झिक्युशन पिटिशन म्हणजेच अंमलबजावणी अर्ज जर माननीय दिवाणी न्यायालयामध्ये दाखल करावायचा असल्यास ऑर्डर एकवीस प्रमाणे असा अंमलबजावणी अर्ज हा बारा वर्षाच्या आत करता येतो. जेव्हा माननीय न्यायालयाने प्राथमिक हुकुमनामा केलेला आहे व तो प्राथमिक हुकुमनामा हा एक्झिक्युटेबल म्हणजेच एन्फोर्सिएबल होतो त्यावेळेपासून सदरची बारा वर्षाची मुदत ही मोजली जाते. म्हणजेच माननीय न्यायालयाने एखादा प्राथमिक हुकुमनामा केला याचा अर्थ म्हणजेच हिस्से डिक्लेअर केले किंवा एखादे हक्क ठरवले तर त्याची अंमलबजावणीची मुदत ही बारा वर्षे असते. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. वादीने जर एखादा दावा दाखल केलेला असेल आणि त्या दाव्यातील प्रतिवादी हे जर मयत झालेले असतील तर त्यांचे वारस रेकॉर्डवर घेण्याची मुदत नेमकी किती आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर बावीस रूल तीन व चार प्रमाणे मयत व्यक्तीचे वारस रेकॉर्डवर घेण्याची मुदत ही नव्वद दिवसांची आहे आणि ती मुदत ही त्या केसमधील प्रतिवादी मयत झाल्यापासूनच्या तारखेपासून मोजली जाते. वेळेमध्ये जर वारस रेकॉर्डवर घेतले नाहीत तर त्या प्रतिवादी विरुद्ध दावा अबेट म्हणजे रद्द होतो. त्यानंतर पुन्हा वारस रेकॉर्डवर घ्यावायचे असल्यास विलंबमाफीचा अर्ज, अबेटमेंट सेट असाईडचा अर्ज व वारस रेकॉर्डवर घेण्यासाठीचा अर्ज द्यावा लागतो. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. वादी किंवा प्रतिवादींनी एखाद्या प्रथम कोर्टाच्या किंवा द्वितीय कोर्टाच्या न्यायनिर्णयाच्या विरुद्ध वरिष्ठ कोर्टामध्ये अपील दाखल केले, अपील चौ सुनावणीस लागले म्हणजे चौकशीस लागले, परंतु त्या तारखेला अपील करणारे व्यक्ती हे गैरहजर राहिले, त्यांनी त्या अपिलाचे कामकाज चालवले नाही आणि त्यामुळे ते जर अपील डिसमिस फॉर डिफॉल्ट म्हणजे गैरहजर म्हणून जर डिसमिस केलेले असेल, असे डिसमिस केलेले अपील पुन्हा बोर्डावर घेता येते का याबाबतची जी तरतूद आहे दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर एक्केचाळीस रूल एकोणीसमध्ये आहे आणि अशा प्रकारे डिसमिस झालेले अपील पुन्हा बोर्डावर घेण्याची मुदत ही तीस दिवसाची आहे. ज्या तारखेला डिसमिसचा आदेश झालेला आहे त्या तारखेपासून ही तीस दिवसाची मुदत जी आहे ती ग्राह्य मानण्यात येते. अपील पुन्हा बोर्डावर घेत असताना माननीय न्यायालय हे पाहते की अपेलंट यांनी कोर्टामध्ये गैरहजर राहण्याची दिलेली कारणे सबळ आहेत का. योग्य तो खर्च देण्याचा विरुद्ध पार्टीला आदेश करून अपील पुन्हा बोर्डावर घेतले जाते.